जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. माझ्या राजांना मानाचा मुजरा. आजच्या व्हिडिओमध्ये संभाजी महाराजांबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेणार आहोत. काही चूक झाली तर क्षमा असावी. 11 मार्च 1689चा तो काळा दिवस. त्या औरंग्याने वळवूत तुळापूर येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्यानं राजांचा एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञावरून त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमाच्या काठी टाकून देण्यात आला. आत्तापर्यंतचं राजांचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं. राजांचं ते शौर्याने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. आपल्या शंभूराजांचा ध्येय विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजांच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. औरंग्यानं तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडला होता की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले. औरंग्यानं दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यातील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरारत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजांची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवदान केलं त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटिनीचं काम करत होती. ती पाटलांच्या घरी कपडे धुवायचे काम करत असे. नेहमीप्रमाणे ती त्या दिवशी देखील पाटलांच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा ती कपडे धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ताने माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले. तिला पहिल्यांदा कळालंच नाही की हे तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजांचे आहेत. तिला असं वाटलं की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत, कारण तिथे तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं.
तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या, आता अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिने जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच संभाजी राजांचे आहेत. काल औरंग्यानं राजांचे तुकडे करून त्या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याची लोकं येतील आणि तुला पकडून नेतील. त्यावर औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडून बसलेली आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागले. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले. प्रत्येक जण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त, हाड, मांस आपल्या गावात आलेलं आहे. हे असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजीराजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराची आतडी कोतळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे शोभून नाही दिसत. तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली 4-5 लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या औरंग्याची ताकद खूप मोठी आहे. रक्तमासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कोणालाही येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्कं केलं होतं. ती सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या स्त्रियांना गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयीच्या गोष्टी काढून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागली. राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कोणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हालत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती.
तेव्हा त्या पाटलिणीने मंदिरातील गोरखबुवांना बोलवून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंद महार पुन्हा तेथे येऊन पोहोचला. आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर औरंग्या करून करून आम्हाला करणार काय? गाव जाळेल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ बुवा देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिली पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत. आम्ही मात्र सगळे नर्मदासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजाने आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी, आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीणबाई, हे काय चालवलंय? जर बादशाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीण म्हणाली, माझ्या शिवाजी महाराजांच्या लेकराचं मांस घारी गिदडांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर. निघतो आम्ही. पाटलीण रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वडूगावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडल्या. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेला औरंगबादशाच्या फौजेचा वेढा आणि त्यांची भीती होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंगाचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तेथे त्यांनी कुडाचा चुला पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान बोटे, हाताचे तुकडा असा एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजांचे येथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणली, कोणी लाकडं आणले, कोणी दहनाची सर्व तयारी केली. पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला होता, राजांची चिता रचायची कोणाच्या जाग्यात? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून औरंग्याचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीची जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते. सर्व गाव एकामेकांमध्ये कुजबुजत होता. लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद महार पुढे आला. गाव शिवार जवळच्या आपल्या जमिनीकडं त्यानं बोट केलं आणि म्हणाला की, आम्हा महाराजांची वतन जमीन आहे. येथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशाच्या लोकांचे संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशाचे फौजेला खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताट्या पोरांना तेथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असं फरमान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळाकुट्ट आसमानात भेटू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडे फोडत होते. अरे रायगडाच्या रायरेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा? अरे शंभूराजा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. तो गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाईंचे, राधाई पाटलिनीचे, त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. माझ्या राजांना मानाचा मुजरा, माझ्या राजांना मानाचा मुजरा.